सांगली भारतीय जनता पक्ष महिला मोर्चा आघाडी सरचिटणीस माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर आणि पदाधिकारी हरिपूरमधील रहिवासी महिलांनी हरिपूर रोडला सिटी बस चालू करावी यासाठी सिटी बस विभागीय नियंत्रक यांना निवेदन दिले आहे. कार्यसम्राट आमदार सुधीर गाडगीळ यांच्या प्रयत्नामुळे हरिपूर रस्ता हायवे होणार आहे. हरिपूरमध्ये नागरी वसाहत वाढली आहे. शाळा, कॉलेज, कार्यालयाला, कार्यक्रमाला जाण्यासाठी तसेच गणपती मंदिर, हरिपूर महादेव मंदिरला जाण्यासाठी गर्दी वाढली आहे. तसेच अपघात, महिलांच्या जाताना दागिने मारणे असे प्रकार वारंवार घडत असताना शाळा कॉलेजला मुलीबाबत कोणतेही गैरप्रकार घडू नयेत, ज्येष्ठ नागरिक यांची व्यवस्था व्हावी, सामान्य नागरिकांची व्यवस्था होण्यासाठी सिटी बस चालू करण्यासाठी सतत मागणी नागरिकांकडून होत आहे, यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी सुनंदा कुलकर्णी, सुनीता पाटणकर, शोभा राजमाने, मनीषा कुकडे, रेखा सरनोबत, हरिपूर रोड निवासी प्रीती कुष्टे, मेघा संकपाळ, स्वाती कपाले, वैजयंती वाघमारे, नेहा आळगे उपस्थित होते.
मी उर्मिला बेलवलकर, नगरसेविका. आज आपण या ठिकाणी सिटी बस डेपोच्या या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याबरोबर हरिपूरमधल्या सर्व महिला उपस्थित आहे. हरिपूरचा रोड हायवे होणार आहे आणि ज्या अडचणी ह्या महिलांना येतात त्या सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. हरिपूरला जवळजवळ आता गर्दीचं स्टेशन झाल्यासारखं झालं आहे. या इथले ज्येष्ठ नागरिक असू दे, शाळेची मुलं असू दे, ज्या महिलांना गाडी येत नाही या महिलांसाठी एक सिटी बस चालू करण्यात यावी यासाठी आम्ही या महिलांनी निवेदन दिलं आहे. आणि दुसरं म्हणजे की आता जे गैरप्रकार होतात महिलांच्या बाबतीत किंवा मुलींच्या बाबतीत किंवा जाता येता चोरी होते, असे प्रकार बरेच वेळा या हरिपूर रोडवरती झालेत आणि ॲक्सिडेंट पण झालेत. यासाठी एक सिटी बस चालू करण्यात यावी यासाठी आम्ही आज भोकरे साहेबांना निवेदन दिले आणि त्यांनी त्यासाठी भविष्यात सिटी बस चालू करू असे आश्वासन दिले आहे.
संधी अशी गाठून दिलेली आहे. त्या माध्यमातून जी सिटी बस चालू करण्याच्या माध्यमात आम्ही इथं ऑफिससाठी आलेलो आहे. त्या सरांना आम्ही भेटलो. भोकरे सरांना आम्ही निवेदन दिलं आणि पत्र देऊन आम्ही आमची समस्या मांडलेली आहे. हरिपुरात आता सध्या खूपच पर्यटन स्थळ झालेले आहेत आणि रस्त्याची पण सोय अशी पण की असं पण नाही की STला वळवण्यात काही प्रॉब्लेम येईल किंवा चालवण्यात काही प्रॉब्लेम. STची आता का जास्त गरज आहे की तिथं ॲक्सिडेंटचे प्रमाण जास्त होत आहे. परत मुलींना शाळेत जाण्यास खूप अडचणी होत आहेत. मुली आता सायकलवरून शाळेला जातात. परत चोरीचं प्रमाण त्या रोडला खूप वाढलेलं आहे. परत ज्येष्ठ नागरिकांची पण खूप संख्या वाढलेली आहे हरिपुरामध्ये आणि त्यांना जास्तीत जास्त सवलतीनुसार त्यांना इकडं तिकडं जाण्यास सवलत मिळावी, परत त्यांची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून एक हक्काची सिटी बस चालू करण्यात यावी.